जय गोमातरम. AYURVEDA DNYS मध्ये आपलं स्वागत करतो आहे. वा वा,
तर बस ना, जा तिकडे.
आई आपल्या लेकरावर प्रेम करते.
आता बस झालं.
वा, मस्त. भरत भाई सलाम.
बस बस ना आता.
आईचं लेकरावरती प्रेम दिसते. हा
अरे बस.
गुरुजी जबरदस्त. सलाम
अरे देवा, बस परत बस
सलाम सलाम, सॅल्यूट.
बस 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 बस.
गंगा, बस आता. गंगा येते का तू? आमची इथं जागा रिकामी आहे तुझी एक बांधायची आहे.
हो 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 हो
गाय न्यायची आहे, आणेल आणेल नेईल नेईल, त्याच्यासाठीच नंबर लावते वाटतं.
हो. हम्म.
कोणाची गाय आहे
वंदे गोमातरम.
त्याला विचारा.